2007ची गोष्ट सांगतोय, 35 कोटीची कामं निघाली. आयुक्ताला पत्रकार परिषद घेऊन सांगावी लागली की हा विरोधी पक्ष म्हणून जरी ओरडत असला तरी हे बघा, ह्यानं सांगितलेली एवढी एवढी 35 कोटीची कामं आम्ही मंजूर करून दिली. म्हणजे काय, मला आनंद आहे, अभिमान आहे की विरोधी पक्षात असताना सुद्धा सत्ताधाऱ्यांना मिळालं नाही तेवढा निधी मी मिळवू शकलो, तेवढी कामं मी करू शकलो. तुमच्यात हिंमत आहे, धमक आहे, करा ना. बाकीचे विरोधी पक्षातले आमदार नाही आहेत का महाराष्ट्रात? त्यांनी कधी असं बोललेलं ऐकलंय का तुम्ही की आम्ही विरोधात आहे म्हणून आम्हाला निधी नाही? अरे बाळा, तुझं वय जेवढं आहे तेवढीच तुझी अक्कल आहे, ती काय वाढणार नाही आहे. आणि त्यामुळे तुला असं वाटतं की मी जे बोलतोय लोकांना पटतंय आणि लोक मूर्खात निघतायत. तुम्हाला एक सांगतो, सदा सर्वकाळ सर्वांना मूर्ख बनवता येत नाही. पुढच्या वेळी कधी गावात आला ना तो, हे वाक्य त्याला संपून समजावून सांगा. सदा सर्व काळ सर्वांना मूर्ख बनवता येत नाही. आहे एखादं बाळ आलं म्हणून माणूस एक दयेनं, अमाणुसकीनं त्याच्याकडे वेगळ्या अपेक्षेनं किंवा त्याच्या मायेनं त्याच्या पाठीवर हात ठेवला तर तू वेगळ्याच पद्धतीनं उचलायला लागला. बाबा, आता पाठीवर हात नाही, पाठीवर रटका बसेल तुझ्या, जास्त अशा पद्धतीने चालायला लागला. त्यामुळं एक चांगली संधी मला वाटतं कवठेमहांकाळ तालुक्यासाठी मिळालेली आहे आणि विशेषतः तुमच्या ढालगाव या भागासाठी मिळाली आहे. हे बघा, हे आपल्या महायुतीचे इथं असे असे उमेदवार होते, एवढ्या लीडनं लोकांनी निवडून दिलेले आहे. त्यामुळे हे काम तातडीने हातात घ्या, तातडीने याच्यावर ऑर्डर करा. हे म्हणण्याची ताकद तुमच्या लीडमुळे आम्हाला मिळणार आहे आणि म्हणून जास्तीत जास्त मताधिक्याने तुम्ही सर्वांनी त्यांना निवडून द्यावं अशी मी आपल्याला पुनश्च एकदा विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.